सन्माननीय एकनाथ शिंदे. जरा जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
ए बाय. जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
अरे आवाज कोणाचा?
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी असाच भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक ना. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक ना. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक ना.
ज्यांचं कर्तृत्व अगाध असतं, त्यांचं नेतृत्व साऱ्या जगाला मान्य होतं, असे महाराष्ट्र राज्याचे लाडके नेतृत्व, कुटुंब प्रमुख सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा शिवसेना.
ए बाय. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान काम. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
दादा डीजे डीजे जरा दोन मिनिटं.
हे भगवे आमचे रक्त तळपतो.
या ठिकाणी आपणा सर्वांच्या प्रेमापोटी आपल्या ठाण्याचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जरा जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूयात. साहेब, आपण या सर्व ठाणेकरांच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहात. ठाणेकरांना दीपावलीच्या आपण शुभेच्छा द्याव्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारत माता की. हर हर जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्यांना सुखाची समृद्धीची.
आरोग्य केलेलं आहे. तर सगळे सण उत्सवाचं निर्बंध बंधन दिवाळी येणारा प्रत्येक सण ही तरुणाई आहे. सगळीकडे ते सगळे रस्ते भरून गेलेले आहेत. आणि मग आजची पहाट कोणाची आहे? तुमच्या सगळ्यांची आहे. आणि आमचे ज्येष्ठ लोक पण आहेत तिथं, महिला भगिनी सगळ्या तरुणांना सपोर्ट करायला. आणि म्हणून सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि शुभ दीपावली. गर्व से कहो हम हिंदू सण उत्सव मोठ्या दिमाखात साजरे झाले पाहिजे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं हे इच्छा आणि स्वप्न होतं. हा ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. आणि मग या जिल्ह्यामध्ये सगळे सण उत्सव इथं सुरू झाले, मग महाराष्ट्रामध्ये वाढले. आणि म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मीनाक्षी ताई तुम्हालाही शुभेच्छा. तुम्ही एवढे लोक जमा केले इकडे, उत्सवामध्ये सहभागी झाले आणि आनंद लुटतायत त्या तिकडे, त्या तिथपर्यंत आहे सगळी गर्दी. तुम्हालाही शुभेच्छा सगळ्यांना. आणि सगळ्यांनी आपला उत्सव पर्यावरण पूरक आपण उत्सव साजरा करूया आणि आपली संस्कृती परंपरा कायम ठेवूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख सन्माननीय मीनाक्षी शिंदे मॅडम यांना विनंती करेन, आपण पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे या ठिकाणी स्वागत करायचंय. आणि साहेबांना एक विनंती करेन की आज पूर्वांग एंटरटेनमेंट यांचं पहिलं पुष्प अर्थात the Filmies the musical band या बँडच्या लोगोचं शिंदे साहेबांच्या हस्ते आपण अनावरण करायचं आहे.
मी साहेबांना विनंती करेन, त्यांनी पूर्वांग एंटरटेनमेंटच्या the फिल्मीज म्युझिकल बँडच्या लोगोचं या ठिकाणी अनावरण करायचं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पूर्वांग एंटरटेनमेंट the फिल्मीज म्युझिकल बँडच्या लोगोचं या ठिकाणी अनावरण होत आहे महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते. आणि साहेब, सांगण्यास आनंद होतोय की आज या स्टेजवर हे पहिलं पुष्प साकार होतंय, सादर होतंय.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
People, are you ready?
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
Hello, hello, check, hello. Hello, hello, check. Hello, hello, check.
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते सुप्रसिद्ध नृत्यांगना सन्मान होत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद साहेब.
हम्म. एक नंबर. मयूर भाई,
Hello, hello, check, hello.
Mayur एक नंबर.
दादा स्केल देना. निलेश दादा.
हॅलो, सिंगिंगसाठी सिंगिंगसाठी एक number.
Hello,
Hello hello check hello.
नाही नाही, चला जरा स्टेज रिकामी करायचं आहे, एक विनंती आहे. एक मिनिट, जरा स्टेज रिकामी करायचं आहे, सगळ्यांना विनंती आहे. दादा चला पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचं. प्ले. हॅलो दादा, जरा पहिल्यापासून लाव जरा गाणं. थांब जरा दोन मिनिटं थांब, मागे इंटरव्ह्यू सुरू आहे त्यामुळे जरा थांबा, दोन मिनिटं जरा थांबा.
नाही, आतापर्यंत आपण साऱ्यांनी फार वाट बघितलेली आहे. म्हणतात ना, सब्र का फल मिठा होत आहे आणि नक्कीच हा ते फळ सगळ्यांना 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 या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि अ, खरं म्हणजे ठाण्याच्या या भूमीवर आज पहिल्यांदा गौतमी पाटील आलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत गौतमी पाटील यांच्यासाठी. आणि त्याचसोबत त्यांना कोऑर्डिनेट करणाऱ्या आमच्या पूर्वांग एंटरटेनमेंटच्या प्रतीक्षा प्रतीक्षासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि अ, ज्यांच्या आयोजनातून हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी साकार होतोय, त्या अर्थात तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या मीनाक्षी ताईंसाठी जरा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्कीच.
प्लीज प्लीज प्लीज, आता आता प्लीज एक झालं. नाही, नंतर घेऊ, नंतर घेऊ, प्लीज प्लीज नंतर घेऊ.
चला गौतमीजी, विनंती करेन जरा बाकीच्यांनी जरा बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा, सगळ्यांनी बाजूला व्हा यातील. चला.
हॅलो. अ, गौतमीताई, हां गौतमीताई, आज इथे शिंदे साहेब आले म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी ह्या मंचावरून सगळ्या आपल्या या रसिक श्रोत्यांना शुभेच्छा दिल्या, तुम्हाला शुभेच्छा दिल्या, काय वाटतंय?
खरंच खूप छान वाटतंय. त्यांच्याबद्दल काय बोलायचंय, मी काही जास्ती बोलू शकत नाही. फक्त एकच बोलते की खरंच मी त्यांचंही आभार मानते शिंदे साहेब साहेबांचं की त्यांनीही मला इथं आज सन्मान दिला, आज माझा सत्कार केला, त्या बाबतीत मी त्यांचा मनापासून आभार मानते. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न असा की मगासपासून हे आमचे सगळे ठाणेकर भरभरून तुमच्यावर प्रेम करतायत, तुमच्याबद्दल बोलतायत, तुमच्याबद्दल नारा लावतायत. ग्रामीण भागात तुमचं वेड आहेच, पण आज मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणची ही जी तमाम रसिक श्रोता आहे त्यांचं प्रेम बघून आज काय भावना जागून आल्यात?
खूप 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 छान वाटतंय. असंच प्रेम राहू द्या. Thank you. हा दादा.
Thank you so much.
चला, स्टेजवरील गर्दी जरा कमी करा. स्टेजवरील सगळे जरा खाली चला. ताई स्वतः खाली गेलेले आहेत, त्यामुळे स्टेजवर कोणी गर्दी करू नका. चला, सगळ्यांनी जरा स्टेजवरून खाली.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो. आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो.
डीजे.
या लोकांना बेसवरून खाली घ्या. सगळ्यांनी बेसवरून खाली उतरा, साऊंड सिस्टम वरून खाली उतरा सगळ्यांनी.
चला, सगळ्यांनी खाली उतरायचंय.
खाली उतरा, त्या बॅरिकेडच्या बाहेर या.
चला मित्रांनो, खाली वा, पलीकडे वा.
अँकर, बाउन्सर लोकांची मदत घेऊन त्यांना बॅरिकेडच्या बाहेर काढा.
ठीक आहे. स्टेजवरील सगळं सगळी जी काही मंडळी जमलेली आहेत त्यांनी सगळ्यांनी खाली वा.
तिकडे केबलिंग आहे, ओपन वायर्स आहेत.
आणखीन एक परफॉर्मन्स आहे, कोणी जाऊ नका. आणखीन एक परफॉर्मन्स आहे गौतमी पाटीलचा, कोणीही जायचं नाहीये. चला, स्टेजवरील गर्दी जरा कमी करा.